हो झालं हो फोन लावला ती म्हणले मी म्हणलं दिवाळीला कधी येते ती म्हणली दिवाळीला मला सुट्ट्या नाहीत मग म्हणलं दिवाळी झाल्यावर लक्ष्मी पूजन दाखवा हो येते म्हणले मग येते म्हणलं मग ये म्हणलं मग आम्ही त्याच्या अदुघारी एक वेळेस गेलतोच भेटायला तिकडं मग तिथं गेल्यावर ते म्हणलं जेवण कराय घरी नको आपले पहिले भी माणसं त्यांचे बी माणसं भी बी त्या खोली मालकाची नको म्हणले मी तुम्हाला एक दिवस मी माझ्यातर्फे जीव घालते आणि तिथं गेल्याच्या नंतर एक माझ्या येणावळीचा माणूस होता कोण भ्रष्टपुष्ट होता कोण होता आणि काही मला माहिती नाही सर तुम्ही मॅडमचे वडील का म्हणलं हो आणि मग काही लागलं तर मला ला मला सांगा आता माझ्या मनात काही नाही तितक्यात आमच्या मुलीनं बघितलं आणि माझ्या हाताला धरण घेतलं म्हणजे त्यांचं काय काय आपल्याला काय गरज आहे यांची असं म्हणली बाहेर आलो म्हणजे बाजूला आलो आम्ही दोघं त्याच्यानंतर मग ते म्हणला बरं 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 असं म्हणला मग ते म्हणली ते लांब गेल्याच्या नंतर म्हणली कोणाला बोल जाऊ नका ही लोक म्हणले काहीतरी असं आमच्या माझ्यावर आणाय नाही म्हणले त्याच्यामुळे बोल जाऊ नका मी कशाला बोललो पुन्हा नाही बोललो त्यावेळेस हो मग ते दिवाळीच ते आता सांगितलं तसं आता काय मागणी आहे बाबा तुमची आमचं मागणं एकच आहे आता जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा नाही हेच मागणी माझी माझ्या मुलीला घडलंय तर असं आता हे झालंय हे तर घडलंयच पण आता इथून पुढच्या तरी मुलीवर असा अत्याचार होऊ नये म्हणून करता त्या लोकांना शिक्षा फाशीचीच झाली पाहिजे आणि इथून पुढच्या करणाऱ्याला तर म्हणजे भीती वाटली पाहिजे की असं केलं बाबा चांगलं नाही त्याच्यामुळे हे भाषेची शिक्षा होणं होणच आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला आणि हे माझी मुख्यमंत्र्याकड मागणी मुख्यमंत्र्याला माझी आहे कि माझ्या मुलीवर जो अन्याय झालाय तर माझ्या मुलीवर अन्याय होतोय सगळ्या लोकांनी निसता बघायची काय घेतली बघितलं निसत आणि नीत तिथं दुर्व्यधन दुशासनच झाले पण माझ्या मुलीला यो कृष्ण होऊन पावला नाही मग त्याच्यासाठी आता इथून पुढच्या मुलींना सुद्धा एखादा तरी कृष्ण होऊन पावा आणि तिच्या वस्त्राचं हरण तिच्या अंगावर जो अतिचार होतोय तिला जो अन्याय होतोय हे अन्याय होऊ नये एवढीच कळकळीची विनंती माझी मुख्यमंत्र्याकडे दुसरी काहीच माझी विनंती नाही